भगवंताच्या बाललीला गाण्याच्या अगोदर भगवंताला प्रार्थना करतायत, विनंती करतायत. जोपर्यंत भगवान कृपा करणार नाहीत तोपर्यंत भगवंताच्या बाललीलांचं गुणगान आपल्याला करता येणार नाही. भगवंताच्या सर्व अवतारांमध्ये भगवंताने जो परिपूर्ण अवतार, कृष्ण अवतार जो धारण केलेला आहे तो बाकीच्या अवतारांमध्ये कळण्यासाठी आणि गाण्यासाठी कठीण असलेला अवतार आहे. बाकीच्या अवतारांमध्ये
विठ्ठल विठ्ठल
भगवंताचे बाकीचे अवतार आणि कृष्ण अवतार याच्यामध्ये असलेला अंतर आहे. बाकीच्या अवतारांमध्ये भगवंताने अनेकांना आश्वासनं दिली, पण सगळ्यांची आश्वासनं दिलेली पूर्ण मात्र करता आली नाहीत. राम अवतारामध्ये सीता मातेचं स्वयंवर करून जेव्हा रामचंद्र प्रभूजी मिथिला प्रांतातून येत आहेत तेव्हा मिथिलावासी स्त्रियांनी भगवंताला पाहिलं, भगवंताचं रूप पाहून त्या मोहित झाल्या. भगवंताने सांगितलं, मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही, मर्त्य जीवांना शिक्षण देण्यासाठी मी हा आदर्श मर्यादा पुरुषोत्तम अवतार धारण केलेला आहे, त्यामुळे मला तुमची इच्छा पूर्ण करता येणार नाही. वनवासामध्ये असताना अनेक भिल्ल स्त्रियांनी, अनेक ऋषीमुनी गणगंधर्वांनी भगवंताला पाहिलं, इच्छा प्रकट केली, पण भगवंताने प्रत्येकाला फक्त आश्वासन दिलं की तुमच्या सगळ्यांच्या इच्छा मी पुढच्या अवतारामध्ये पूर्ण करेन. म्हणून बाकीच्या सर्व अवतारांमध्ये दिलेल्या घोषणा, दिलेली आश्वासनं एका वेळेला पूर्ण करण्यासाठी भगवंताने घेतलेला हा अवतार आहे. म्हणून हा परिपूर्ण असलेला अवतार आहे. या अवतारामध्ये भगवंताने कोणाचीच बाकी ठेवलेली नाही. जे जे काही ऋण, ऋण फेडावया अवतार घेसी, भगवान ऋण फेडण्यासाठीच अवताराला आले. प्रत्येकाचं ऋण आहे, ते फेडण्यासाठी भगवान अवताराला आले. आणि हे ऋण फेडत असताना एका एका गोष्टीमधून अनेकांची ऋण भगवंताने फेडली. म्हणून एक कार्यार्थम आगत्य कोटी कार्यम चकारः, एका कार्यासाठी येऊन भगवंताने अनंत कामं केलेली असल्यामुळे एका एका चरित्र कथेमधून आपल्याला भगवंताने अनेकांचं समाधान केलेलं पाहायला मिळतं. म्हणून भगवंताचा हा अवतार अत्यंत विलक्षण अवतार आहे. कळण्यासाठी, गाण्यासाठी तो कठीण आहे, आपण राम हा शब्द लिहा आणि कृष्ण हा शब्द लिहा, दोन्ही शब्द लिहिताना राम शब्द लिहिणं सोपं आहे, पण कृष्ण शब्द लिहिणं अवघड आहे. राम शब्द म्हणणं सुद्धा सोपं आहे, पण कृष्ण शब्द म्हणणं सुद्धा सोपं नाही. राम शब्दामध्ये कुठेच जोड अक्षर नाही आणि कृष्ण शब्दामध्ये कुठेच तुम्हाला सरळ अक्षर सापडणार नाही. म्हणून दोघांमध्ये असलेली अंतरता आहे, विलक्षणता आहे. मासे पकडण्यासाठी जसा गळ वापरला जातो तसा कृष्ण शब्दाच्या खाली असलेला जो रोकार आहे तो मासे पकडणाऱ्या गळासारखं काम करतो. एकदा गळाला मासा लागला की तो पुन्हा पाण्यामध्ये जाऊ शकत नाही. तसं कृष्ण चरित्राचा गळ एकदा का हृदयामध्ये शिरला की ते हृदय संसाराच्या उपयोगाचं राहत नाही. कर्षयती इति कृष्णम, भवसागरामधून आसक्त असलेल्या जीवांना आपल्याकडे कर्षण करून घेण्यासाठी भगवंताने धारण केलेला हा परिपूर्णतम असलेला अवतार आहे. म्हणून कृष्ण अवताराचा अद्भुत महिमा आहे. भगवान अवताराला येत असताना एकटे अवताराला येत नाहीत. सविया नेला परिवार, गाई गोपाळांचे भार. भगवंताना अवतार घेण्यासाठीची सिद्धता सुरू झाली, पण सिद्धता सुरू झाल्यानंतर भगवंताने प्रत्येकाला कोणता कोणता कोणी कोणी काय काय व्हायचं हे सांगायला सुरुवात केली. आपल्या आपल्या अधिकार भेदानुसार नित्यसिद्ध महात्म्यांनी गोपाळांच्या रूपाने अवताराला यावं. अनेक देवी देवतांनी आपापल्या अधिकारानुसार वृंदावनातील लता वेली पशुपक्षींची रूप धारण करावी. लक्ष्मी मातेला सांगितलं, तुम्ही रुक्मिणीच्या रूपाने अवतीर्ण व्हा. शेषाला विचारलं, तू कोणता अवतार घेणार आहेस? शेषाने सांगितलं, मी या वेळेला अवताराला येणार नाही. भगवंताने विचारलं, कारण काय? शेषाने सांगितलं, माझा मागचा अनुभव चांगला नाही. राम अवतारामध्ये मी लक्ष्मण झालो होतो. चौदा वर्षाचा फक्त वनवास नाही, वनवासाबरोबर उपवास सुद्धा करावा लागला. त्या इंद्रजिताला मारण्यासाठी उपवासही करावा लागला. मला यावेळेस यायचं नाही. तुमच्या बरोबर आल्यानंतर चांगलं खायला सुद्धा मिळालं नाही. भगवंताने सांगितलं, काही चिंता करू नकोस. भगवान हुशार आहे, चतुर आहे. भगवंताने शेषाला सांगितलं, हे बघ, मागच्या अवतारामध्ये तू लहान जन्माला आला होतास, या अवतारामध्ये तू मोठा म्हणून जन्माला येईल. तू माझ्यापेक्षा मोठा झाला, मी जर धाकटा झालो तर मलाच तुझी कामं करावी लागतील. शेषाने विचार केला, मग अशी सवलत मिळत असेल तर यायला हरकत नाही. भगवंताने चातुर्याने शेषाचं मन वळवलं आणि शेष सुद्धा अवताराला यायला सिद्ध झाले. सगळ्यांची जमवाजमव झाल्यानंतर पृथ्वीवरती वसुदेव देवकीचा विवाह झाला. बहिणीची पहिली बोळवण करण्यासाठी कंस स्वतः सारथ्य करतोय. आकाशवाणी झाली. आकाशवाणीने सांगितलं, कंसा, बहिणीच्या विवाहाचा आनंद साजरा करू नकोस, हिच्या पोटी येणारा आठवा तुझा वध करणारा आहे. कंस दुष्ट आहे. हातामध्ये खडग उपसला आणि देवकीवरती धावून गेला. वसुदेवाने कंसाचा हात धरला आणि कंसाला समजून सांगितलं, हे बघ, हिच्या पोटी येणारा जो आठवा आहे त्याच्यापासून तुला भीती आहे, पण हिच्यापासून कोणतीही भीती नाही. विनाकारण बहिणीची हत्या करून स्त्री हत्येचं पातक माथ्यावरती घेण्यापेक्षा आमच्यावरती विश्वास ठेव. आम्ही होणारी आमची सगळी संतती तुला आणून देऊ, पण तू आमच्यावरती विश्वास ठेव. विश्वास ठेव म्हटल्यानंतर कंसाने दोघांनाही कारागृहामध्ये ठेवलं. कारागृहामध्ये ठेवल्यानंतर पहिली संतती झाल्यानंतर वसुदेवांनी ती कंसाला दिली. कंसाने ते निरागस बालक पाहिला आणि विचार केला की याच्यापासून आपल्याला कोणता धोका आहे, जो आठवा येणार आहे त्याच्यापासून भीती आहे. या पहिल्या बालकाने काय केलेलं आहे, काही केलेलं नाही, त्याला तसंच सोडून दिलं. देवर्षी नारदांच्याही लक्षामध्ये आलं की हा नव्याण्णव टक्के पापच करतोय आणि मध्ये कधीतरी याला सद्बुद्धी सुचते, थोडंसं पुण्य करतोय, पण हे थोडंसं केलेलं पुण्य त्याचा वध लांबणीवरती टाकणार ठरेल. पृथ्वीवरचा भार तसाच शिल्लक राहील. हा लवकर गेला पाहिजे, याच्यासाठी याचं पुण्य संपलं पाहिजे. पुण्य सारावया भेटे देवर्षी, वधी बाळकांसी ठेवू नको. देवर्षी नारदांनी आठ पाकळ्यांनी युक्त असलेलं कमळाचं फुल हातामध्ये घेतलं आणि कंसाच्या भेटीसाठी गेले. कंसाने पूजन वगैरे केलं. देवर्षी नारदांना विचारलं, येण्याचं कारण काय? देवर्षी नारदांनी सांगितलं, काही कारण नाही, फक्त एवढ्या कमळाच्या पाकळ्या तुझ्याकडून मोजून घ्यायच्या. याच्यामध्ये आठवी पाकळी कोणती आहे आणि पहिली पाकळी कोणती आहे एवढं कळत नाही, तेवढं तू सांग. कंसाने सांगितलं, याच्यात कुठेही बोट आपण जर ठेवलं तर कसंही मोजत गेलं की त्याच्या शेजारची आठवी भरेल, उलट मोजत गेलं की ती पहिली आहे ती आठवी भरेल, कोणतीही आठवी भरू शकते. सुरुवात आपण कुठून करतोय याच्यावरती अवलंबून आहे. दोन तीन वेळेला त्याचं सांगून झाल्यानंतर देवर्षी नारदांनी फक्त त्याच्याकडे पाहिलं, मी तुला काय सांगायला आलो हे तुला कळलं असेल. कंसाच्या लक्षामध्ये आलं देवर्षी नारद कोणता संकेत करतायत. पहिल्या बालकाला सुद्धा बोलावलं आणि त्याचा वध करून टाकला. क्रमाक्रमाने होणारी बालकं मारली गेली, सहा बालकं मारली गेली. भगवंताने शेषाला सांगितलं, तुला माझा मोठा भाऊ म्हणून जन्माला यायचं असेल तर तुला अगोदर जन्म घ्यावा लागेल, तुला आता देवकीच्या गर्भामध्ये जायला पाहिजे. शेष भगवान वरून सगळं पाहताय. शेषाने सांगितलं, खाली जायचं आणि कंसाकडून मरायचं, कारण अगोदरची सहा मारलेली आहेत, मला मारण्याची इच्छा नाही, मी जातच नाही. भगवंताने सांगितलं, तुम्ही जा, तुम्हाला मरू देणार नाही. शेष भगवान आले, देवकी मातेच्या गर्भामध्ये प्रविष्ट झाले. सात महिने तिथे गर्भ वाढला. भगवंताने आपली माया पाठवली, तिने तो गर्भ तिथून काढला. वसुदेवाची जी दुसरी पत्नी आहे रोहिणी, तिच्या गर्भामध्ये त्याची स्थापना केली आणि आकाशवाणी करून सांगितलं की हा वसुदेवाचा अंश आहे. म्हणून बलराम दादा तिथे जन्माला आले. इथून काढलं आणि तिथे नेऊन स्थापन केलं. म्हणून इथून काढल्यामुळे तिथे स्थापन केल्यामुळे बलराम दादांचं नाव पडलं संकर्षण.
कर्षण करणं तिथे नेलं. ती माया तिथे बलराम दादांना स्थापित करून यशोदा मातेच्या उदरामध्ये प्रविष्ट झाली. मथुरेमध्ये वार्ता पसरली की या देवकीचा सातवा गर्भ कंसाच्या भीतीने गळून पडला. सातवा गर्भ जन्माला आलाच नाही. त्यानंतर आठवे भगवान गर्भामध्ये प्रगट झाले. भगवान उदरामध्ये आल्यानंतर यशो देवकी मातेचं तेज वाढतंय. कंस घाबरतोय, पाहण्यासाठी येतोय. पाहण्यासाठी आल्यानंतर देवकीच्या समोर सुद्धा उभं राहण्याचं त्याचं सामर्थ्य नाही. शेवटी भगवान अयोनिज पद्धतीने आठ वर्षाची मूर्ती भगवान चतुर्भुज रूपधारी प्रगट झाले. वसुदेव आणि देवकीने भगवंताचं दर्शन केलं. शंख चक्र पद्म गदा घेऊन भगवान प्रगट झालेले आहेत. पण दोघांच्या चेहऱ्यावरती चिंता मात्र तशीच आहे. भगवंताने वसुदेव देवकीला सांगितलं, हातामध्ये शंख चक्र गदा घेऊन मी आलोय, आता तुम्हाला कंसाला घाबरण्याचं काय कारण आहे? आता क्षणामध्ये कंसाचा मी वध करेल. वसुदेव आणि देवकींनी सांगितलं, आम्ही कंसाला पहिलेही घाबरत नव्हतो आणि आताही घाबरत नाही. आम्हाला चिंता फक्त एवढीच आहे की तीन जन्मापासून आम्ही जी साधना करत आलो त्या साधनेचं फळ याही जन्मात आम्हाला मिळेल असं झालंय. भगवंताने विचारलं, काय इच्छा आहे? वसुदेव आणि देवकीने सांगितलं, तू आमचं लहान बाळ व्हावं अशी इच्छा आहे. तू आठ वर्षाचा होऊन आलेला आहेस, आम्हालाच आमचं बाळ वाटत नाही, लोकांना कधी वाटेल हा यांचा मुलगा आहे म्हणून. आम्ही वात्सल्य भक्त आहोत, आम्हाला तुझ्या वात्सल्य सुखाचा आनंद घ्यायचा आहे. भगवंताने भाव ओळखला. मोठे भावार्थाचे बळ, देव झाला त्यांचे बाळ. भगवान परमात्मा बाल झाले, नेमकूच जन्माला आलेलं बाळ. वसुदेव आणि देवकी माते देवकी मातेच्या मांडीवरती आहे. वसुदेवांनी उचलला, आलिंगन दिलं, आनंद साजरा करताय. देवकीला कळलं की आता हे सगळे दूत जागे होतील, कंसाला जाऊन सांगतील, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, धनी कंसाचे कळेल, माझ्या बाळासे मारील. आता मिठी सोडा आणि याला लपवा. लपवा म्हटल्यानंतर भगवंताने वसुदेवांना सांगितलं, मला लपवा, पण इथे नाही. मग कुठे लपवा?
नंदाच्या घराला मजनेही गोकुळाला भगवंताला वसुदेवाने उचललं, टोपलीमध्ये ठेवलं. उचलिला कमळापती माईची बंधने गळती, म्हणसी असे रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ. डोक्यावरती भगवंताला घेतलं, बाहेर पडले, यमुनेच्या पाण्यामध्ये शिरले, यमुना वाढली, चरणाचं दर्शन घेतलं, दुभंगली रस्ता दिला. वसुदेवजी गोकुळामध्ये घेऊन भगवंताला आले. यशोदा मातेच्या जवळ माया जन्माला आलेली आहे. मायेचा स्वभाव अंधार, तमोगुण, अज्ञान आहे. सगळं गोकुळ गाढ झोपलेलं आहे. यशोदेला काय झालेलं आहे कोणालाही माहित नाही. भगवंताला घेऊन जेव्हा वसुदेवजी आले, भगवंताला तिथे ठेवलं, माया उचलली, टोपलीमध्ये घातली आणि मथुरेमध्ये आले. आता बदल झाला, मथुरेमध्ये माया आणि गोकुळामध्ये भगवान, दोघांचाही परिणाम दोन्ही ठिकाणी दिसला. रडे माया करी आकांत, जिथे माया आहे तिथे दुःख आहे, अज्ञान आहे. कंसाचे दूत जागे झाले. कंसाला जाऊन सांगितलं, कंसाला येऊन पाहिलं, मुलगी आहे, पायी पकडला, गरगर फिरवलं, खाली आपटणार, हातामधून निसटली. दिव्य शतपथ रथावरती आरूढ होऊन तिने सांगितलं, तुझ लागी वधी उपजला माझा आधी. अरे मला काय मारतोस, तुला मारणारा माझ्या अगोदर उत्पन्न होऊन गोकुळामध्ये वाढतोय. पत्ता दिला. गोकुळामध्ये भगवान आल्यामुळे लोका गोकुळीच्या झाले ब्रह्मज्ञान, गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा. आनंद उत्सव सुरू झाला. भगवंताच्या चरित्राचे दोन विभाग केले जातात. भगवंताने काही चरित्र दैत्यांना मारण्यासाठी केलं, ऐश्वर्य प्रधान चरित्र आहे, आणि काही चरित्र भक्तांना आनंद देण्यासाठी केलं, माधुर्य प्रधान चरित्र आहे. पुतना आली, पुतना शोषण भगवंताने मुक्त केली. महाबळ भट्ट आला, त्याची फटफजिती केली. सारखी अरिष्ट येत आहेत म्हणून रिठा गळ्यामध्ये बांधला. रिठासूर भगवंताने रगडून मारला. तृणावर्त नावाचा दैत्य वावटळीच्या रूपाने आला, तोही मारला. शकटासूर मारला. अनेक दैत्य मारले. अवघी दैत्य खानी बुडविली. भगवंताचं ऐश्वर्य प्रधान चरित्र आहे. आणि भक्तांना आनंद देण्यासाठी भगवंताने माती खाल्ली. माती खाण्यातून गोपाळांना, गवळणींना, पृथ्वीला, सर्व जीवांना आणि यशोदा मातेला मुखामध्ये ब्रह्मांडाचं दर्शन घडवून तिलाही आनंद दिला. त्याच्यानंतर भगवंताने चोऱ्या करायला सुरुवात केली. चोराग्रगण्यम, भगवंताची चोरी अद्भुत आहे. व्यवहारामध्ये आपल्या घरात जर चोरी झाली तर संपत्ती घटते, संपते, नाहीशी होते. पण भगवंत जर चोरी करायला आले तर संपत्ती रात्रीमध्ये डबल व्हायची.
मग आपण एका रात्रीमध्ये जर संपत्ती डबल होत असेल तर पाच सात आठ वर्ष थांबण्याची कोणाला इच्छा आहे? सगळ्या गवळणी यायच्या आणि रोज आग्रह करायच्या, आमच्या घरी कधीतरी चोरी करण्यासाठी ये. भरपूर चोऱ्या झाल्या, तक्रारी झाल्या, गवळणी आल्या, गाऱ्हाणं सांगितली गेली. एक दिवस घरातच चोरी झाली. यशोदा मातेने उखळाला बांधलं, उखळ ओढत ओढत नेऊन भगवंताने विमलार्जुनांचा उद्धार केला. नंद बाबा आले, त्यांनी पाहिलं याला उखळाला बांधू नकोस, तुला जर याला शिक्षा द्यायची आहे तर कामही होईल आणि शिक्षाही होईल अशी शिक्षा दे. याला राणामध्ये उद्या जा ये राणा सवे घेऊन गोधडा. यशोदा मातेने भगवंताला मोरपिसाची टोपी घातली, गळ्यामध्ये पुष्पांची माळा घातली, कपाळाला कुंकुमाचा तिलक केलं, खांद्यावरती जाळीदार कांबळ टाकली, हातामध्ये वेताची छडी दिली, कमरेला पावा कोचला, एका खांद्यावरती खाण्यासाठी शिदोरीचं मडकं टांगलं आणि असे अद्भुत गोपवेशधारी भगवान सगळ्या गोपाळांना घेऊन, गायींना घेऊन रानामध्ये गायी चरण्यासाठी गेले. तिथे गायी एका बाजूला चरतायत, दुसऱ्या बाजूला यमुनेच्या वाळवंटात विविध खेळ खेळले. यमुनेमधून असलेला कालिया तिथून हुसकून दिला आणि हे खेळ खेळत असताना खेळ वाढले, गायी चरल्या, रवंत करत झाडाखाली बसल्या आणि सगळ्या गोपाळांनी भगवंताला सांगितलं, खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. देवा, आपल्याला दिलेली नियोजित वेळ संपत आलेली आहे, त्याच्यामुळे आता आता आपल्याला भोजन करायचं आहे, प्रसाद घ्यायचा आहे. आजपर्यंत देवाने कोणालाच जे दिलं नव्हतं ते सगळ्या गोपाळांना देण्यासाठी भगवान सज्ज झाले. सगळ्यांच्या शिदोऱ्या आणल्या, साधनारूपी सगळ्यांच्या शिदोऱ्या जमा केल्या, त्याच्यामध्ये स्वतःची शिदोरी घातली, त्याचा अद्भुत असा प्रेम भक्तीचा काला केला. देवर्षी नारदांच्या लक्षात आला, आता इथे वेगळं रसायन बनताय. सगळ्या देवता लोकांमध्ये जाऊन दौंडी पिटवून बातमी दिली, आजीवो सामरावती काला पहावया येती. काल्याचा आनंद पाहण्यासाठी सगळ्या देवी देवता अंतरिक्षामधून दाटी करतायत आपल्या विमानांची. वाळवंटामध्ये भगवान परमात्म्याने अद्भुत असा काला केला, जो काला सगळ्या जीव शिवाचा ऐक्य साधून देणारा आहे, भक्ती प्रेमाची प्राप्ती करून देणारा आहे. असा अद्भुत काला करून भगवानामध्ये उभे राहिले. सगळ्यांना कमळाकार बसवलं, मंद हास्य करत भगवान गोपाळांच्या मुखामध्ये घास भरवतायत, गोपाळ भगवंताच्या मुखामध्ये घास भरवतायत. बिभ्रद वेणुं जठर पठयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणौ मश्रुण कवलं तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन् मध्ये स्वपरिसुर्धो हासयन् नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिषति बुभुजे यज्ञ गोपाल केली. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की.
भगवंताने यमुनेच्या पात्रामध्ये जो काला केला तोच काला नित्य करता यावा म्हणून सगळ्या गायी गोपाळांना भगवंताने कृष्ण अवतारानंतर जमा केलं आणि सगळ्यांना घेऊन भगवान पंढरपूर क्षेत्रामध्ये आले. पंढरपूरला चंद्रभागेच्या वाळवंटात मध्ये गोपाळपूरला भगवान नित्य काल्याचा आनंद घेतात. सगळे गोपाळ, सगळे भक्त, सगळे संत त्या काल्याच्या प्रसादामध्ये सहभागी होतात आणि सगळ्या संतांना प्राप्त झालेला हा काल्याचा प्रसाद संत स्वतः पुरता न ठेवता तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संत संगी. आपल्याला इथे मुंबईमध्ये काला मिळतोय त्याचं कारण आहे की आपण शांती ब्रह्मर्षी नाथ महाराजांना धरलंय, आपण जगतऋषी तुकोबारांना धरलंय, आपण वैकुंठवासी वामन बाबांना धरलंय, वैकुंठवासी आपण सावळाराम बाबांना धरलंय, वासुदेव बाबांना धरलंय, आदी करून सगळ्यांना धरलेला आहे. संतांच्या संगतीमध्येच काला आपल्याला मिळू शकतो, अन्यथा काला मिळवण्याची योग्यता आपली नाही. म्हणून भगवान परमात्म्याजवळ, संतांजवळ एवढीच प्रार्थना करायची की जो काल्याचा प्रसाद आम्हाला इथे बसल्या मिळतोय तोच येणाऱ्या आमच्या भावी पिढींना सुद्धा मिळत राहावा, एवढी प्रार्थना भगवंताच्या चरणी करून वाणीला पूर्णविराम द्यायचा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल किंबहुना तुमचे गेले, धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, इथ माझे जीवले पायी कपूर्ण ज्ञानेश्वर.